नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियांका बाबर माझ्या छोट्याशा vlog मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत tension कसे कमी करावे. तर त्याच्या अगोदर मला थोडंसं तुमच्याशी बोलायचं आहे, तर ते अगोदर ती बोलून घेते. तर दररोज नव्याने जगायला शिका, कारण जीवन खरंच सुंदर आहे. दररोज नव्याने जगायला शिका, कारण जीवन खरंच दु सुंदर आहे. आजचा दिवस उद्या नाही हा विचार करून जगायला शिका. बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल होऊन जाते. तर प्रत्येकाला कशाचं ना कशाचं tension हे असतंच. तर काही महिलांना माहेरच्या नातेसंबंधांचं tension असतं, तर काही महिलांना सासरच्या नातेसंबंधांचं tension असतं, काहींना नवऱ्याचं tension असतं, काही मुलाबाळांचं tension असतं, काहींना जॉबचं tension असतं. तर जॉबमध्ये पण वेगवेगळ्या वेगवेगळे पा हे येतात, त्यामध्ये प्रत्येकीचं वेगवेगळं कारण असू शकतं, त्यामुळे त्यांना tension येऊ शकतं. तर प्रत्येकात अशी भरपूर अशी कारणं आहेत की ज्यामुळे एक कोणा कोणीही असं नाही की सुखी आहे. कुणाला ना कुणा थोडं का होईना tension हे असतंच, पण ते tension चा आपण किती आपल्या शरीरावरती आपल्यावरती किती परिणाम करून घ्यायचा हे आपल्यावरती जबाबदार अस जबाबदारी असते. आणि त्या tension मधून आपण कसं बाहेर पडायचं, तर याच्याविषयीच आज आपण थोडंसं बोलणार आहोत. तर कोणीही खरंच tension घेऊ नका आणि जे काही आहे tension ते कुणाकडे तरी व्यक्त करा. म्हणजे जे आपली जवळची व्यक्ती असेल किंवा मैत्रीण असेल, आई असेल, त्याच्याकडे व्यक्त व्हा. असं tension मध्ये आपण म्हणजे गप्प गप्प राहून आपल्या शरीराला त्रास करून घेऊन आपलं आयुष्य कमी करू नका. कारण देवाने एवढं आपल्याला दिलेल्या देणगी आहे, जे आपल्याला शरीर दिलेलं आहे, किंवा असा त्यावेळेस विचार करायचा tension आलं की आपल्याला जे दिलेलं आहे ते काही तर ते काही लोकांकडे तेही नाही, हा विचार करून आपण जगा. बघा किती आयुष्य सुंदर होऊन जातं. तर tension कमी करण्यासाठी आपण काही आज पॉईंट पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिला आहे तो व्यायाम. तर अशा भरपूर स्त्रिया आहेत आपल्याकडे, म्हणजे प्रत्येक स्त्रीचंच कसं असतं की आपण सगळ्यांना टाईम देतो. मग घरातील प्रत्येक व्यक्तीला असू देत, मग मुलं असू देत, नवरा असू देत किंवा सासू सासरे, आई वडील, भाऊ बहीण ह्यांच्या सगळ्यांसाठी आपल्याला टाईम असतो. घरासाठी सुद्धा, घराची सगळी कामं करण्यासाठी आपल्याला टाईम असतो, पण स्वतःसाठी आपण कधी टाईम देत नसतोय. तर प्रत्येक स्त्रीनं खरंच स्वतःला टाईम दिला पाहिजे. व्यायाम हा शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे. मीही त्यामध्येच आहे.
त्याच ह्याच्यामध्ये आहे. माझा पण टाईम देता येत नाही, तरी पण आतापासून मी ते पण ठरवलेलं आहे. जे मी तुम्हाला सांगते ते मीच चालू केलेलं आहे असं समजा. तर व्यायाम करायला हवा. दिवसातील कमीत कमी तीस तीस चाळीस मिनटं तरी स्वतःला द्यायला हवीत. तर सकाळी तुम्ही याच्यामध्ये व्यायामामध्ये चालू शकता, धावू शकता किंवा योगा करू शकता, जिम जॉईन करू शकता. तर याच्यामध्ये तुम्ही व्यायाम केला तर तुमचं tension कमी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे दीर्घश्वास. दीर्घश्वासमध्ये काय करायचं आहे तर तुम्ही कधीही टाईम फ्री असेल तर त्यामध्ये तुम्ही पाच सेकंद श्वास घ्या, श्वास रोखून धरा पाच सेकंद आणि त्यानंतर ना पाच सेकंद श्वास सोडा. तर फक्त पाच सेकंद सांगते, पाच मिनिट नाही, पाच सेकंद श्वास घ्या, श्वास रोखून धरा आणि श्वास सोडा. तर ह्याच्यामध्ये पण योगामध्ये आहेत श्वासाचे वेगवेगळे योगासनं आहेत, अनुलोम विलोम वगैरे, ते तुम्ही करू शकता. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे पुरेशी झोप. तर आपल्याला रात्रीची सात ते आठ तास झोप ही झालीच पाहिजे. तर जर तुम्हाला जमत नसेल, आता लहान मुलांमुळे मुळे वगैरे जमत नाही झोप, रात्रीचे बाळं वगैरे उठतात, तर त्यावेळेस तुम्ही दिवसाही आराम करू शकता, म्हणजे झोप घेऊ शकता. आज दिवसातून खरं तर रात्री आणि दिवसा मिळून सात ते आठ तास तुमची झोप ही झालीच पाहिजे, त्यामुळे तुमचं tension कमी होऊ शकतं. त्यानंतरचा चौथा पॉईंट आहे आपला स्क्रीन टाइम. आपण काय करतो, tension आलं की मोबाईल बघतो, मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप बघतो. तर ह्या स्क्रीनच्या जे आहेत ना, तर त्याच्यात तुम्ही टायमिंग कमी करा, पहा पण कमी वेळ पहा, जेवढा कमी होईल तेवढा पहा. कारण स्क्रीन जेवढी आपण पाहू त्यामुळे डोळ्याला आपला त्रास होतो आणि त्यामुळे काय होतं, आपलं डोकं दुखतं आणि त्यामुळे tension हे आपल्याला जास्तच येतं. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ज्या या ॲप्स आहेत, इंस्टाग्राम, शेअरचॅट वगैरे आहे, त्यामध्ये काय केलं जातं, आपण एक जरी आपलं tension येण्यासारखी जरी रील्स तुम्ही जास्त टाईम पाहिली ना, तर सगळ्या त्याच्यामध्ये सॅड रील्सच येत राहतात. किंवा आपण एक हॅपी रील पाहिली तर हॅपी रील येतात आणि सॅड रील एक जर जास्त वेळ पाहिली तर सॅड रील येतात. याच्यामुळे तुमचं tension वाढतं पण कमी नाही होत. आणि पंधरा सेकंदची रील्स तुम्ही पाहून जरी म्हटलं ना पंधरा मिनटानं मोबाईल नाही पाहायचा, पंधराच मिनटं मोबाईल पाहायचा, तर तुम्हाला समजणारही नाही पंधरा सेकंदची रील बघत बघत तुमचे दोन तास कुठे जातात ते. नंतर दोन तास झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपण दोन तास मोबाईल पाहिलेला आहे, फक्त पंधरा मिनटं पाहण्यासाठी घेतलेला मोबाईल तो दोन तास होऊन जातात. तर त्यामुळे जेवढं स्क्रीन टाईम तुम्ही कमी करचाल तेवढं तुमचं tension कमी होईल. आणि त्यानंतरचा पाचवा मुद्दा आहे पाळीव प्राण्यांसाठी वेळ घालवणे. तर गावाकडे जरी असेल तर तुम्ही काय करा, पाळीव प्राण्यांसोबत तुम्ही वेळ घालवू शकता. त्याच्यामुळेही तुमचं tension कमी होतं. आता सिटीच्या ठिकाणी पाळीव प्राणी कुणाच्यात असतात घरी, तर काही जणांच्यात नसतात. तर तुम्ही यावेळेस जी तुमची ग्रीनरी असेल, गॅलरीमध्ये जे झाडे लावले आहेत, तर त्यांची तुम्ही निगा वगैरे राखण्यामध्ये त्यांच्यासोबत जर तुम्ही टाईम स्पेंड केला झाडांसोबत, तरीही तुमचं tension कमी होण्यासाठी मदत होते. तर यानंतरचा मुद्दा आहे छंद. तर आपल्याला जे आवडतात ते छंद जोपासा, जेणेकरून वाचन असेल, लिखाण असेल, गायन असेल, डान्स असेल किंवा सहजच आपण जर कोणतं घरातील काम करत असेल त्यावेळेस गाणी ऐकण्याचा छंद जोपासा, जेणेकरून जर आपण काम करत असेल गाणी ऐकले तर आपलं जे डोक्यात चाललेले विचार आहे ते कमी होतात आणि त्या गाण्याच्या नादामध्येच आपण सगळे कामं करतो आणि त्यामध्येही आपलं कुठेतरी tension कमी होऊन जातं. नसेल तर कुकिंगच्या जर आवड असेल वेगवेगळ्या रेसिपीज करण्याची, तर तुम्ही यूट्यूबवरून वेगवेगळ्या रेसिपी पण ट्राय करू शकता. झाडे लावू शकता गार्डनमध्ये वगैरे, झाडे लावू शकता गॅलरीमध्ये, झाडे लावून हे तुमचा tension कमी करू शकता आणि त्यामधूनही तुम्ही आनंद घेऊ शकता. तर ह्या झाल्या काही तर हे झाले काही tension कमी करण्याचे उपाय. तर हा vlog तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि याच्यामधील कोणताही उपाय तुम्हाला जर उपयोगी पडत असेल तर ते तुम्ही जरूर ट्राय करा. आणि तुम्हाला tension आल्यावर तुम्ही काय करता, असं काही वेगळं करता की ज्याच्यामुळं ज्याच्यामुळे तुमचं tension लगेच कमी होतं आणि त्या गोष्टीचा जर इतरांना फायदा होत असेल तर तीही गोष्ट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर नंतर भेटूया अशाच एका छोट्याशा व्लॉगसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.